आज पुण्यात मराठा आरक्षणावरून वातावरण चांगलेच तापले आहे. हाती आलेल्या प्राथमिक माहितीनुसार पुणे नाशिक रस्त्यावरील चाकण भागात मराठा मोर्चाने हिंस्त्र रूप धारण करत दोन एस टी बसेस पेटवण्यासह शेकडो वाहनांची नासधूस केल्याची प्राथमिक माहिती हाती आली आहे. यावेळी संतप्त झालेल्या जमावाचे लक्ष्य सरकारीच नव्हे तर खाजगी वाहने देखील झाली. त्यामुळे लाखोंच्या संपत्तीचे यात नुकसान झाल्याचे प्राथमिक दर्शनी दिसते आहे. यावेळी पोलिसांनी जमाव हिंस्त्र झाल्याचे लक्षात येताच अश्रुधुराचा वापर करत जमाव पांगवला. त्यानंतर वातावरण नियंत्रणात आले असले तरी नागरिकांच्या मनात भीती कायम आहे. त्यातच अफवांचे पीक पिकत असल्याने नागरिकांची द्विधा मनस्थिती होत असल्याचे दिसते. आंदोलकांनी चाकण येथे सकाळी अकरा वाजल्यापासून पुणे नाशिक महामार्ग रोखून धरला होता, तर राजगुरुनगरमध्ये देखील आंदोलकांनी रास्ता रोको केले. त्यामुळे याच्यामधल्या टप्प्यात अडकलेल्या नागरिकांना या आंदोलनाचा चांगलाच फटका बसल्याचे बोलले जाते. यामुळे चाकणमध्ये जमावबंदी लागू करण्यात आली आहे. त्याचवेळी pandharpur, baramati, jejuri, सासवड या पुणे सासवड रोडवरील उरुळी देवाची आणि पुण्याबाहेरून जाणाऱ्या रिंग रोड वर असलेल्या हांडेवाडी भागात आंदोलकांनी रस्त्यावर टायर जाळून रस्ता अडवला. त्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यावेळी आंदोलकांनी रस्ता अडवण्याखेरीज इतर जनजीवन विस्कळीत होईल असे कृत्य करण्याचे टाळल्याचे पाहायला मिळाले. या पार्श्वभूमीवर Checkmate Times समस्त मराठा बांधवांना विनंती करते की आजपर्यंत मराठा समाजाने केलेले सर्वच मोर्चे ऐतिहासिक ठरत असताना आता जी परिस्थिती ओढवली आहे, ज्या पद्धतीने मोर्चे निघत आहेत, त्यामुळे सरकारला तर त्याचा त्रास होतोच, नागरिकांसह सर्वच माध्यमांचा पाठिंबा असतो.